झी मराठीवरील तुझ्यात जीव रंगला ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती. ही मालिका संपून आज अनेक वर्ष झाले असले तरी या मालिकेतील सगळ्याच व्यक्तिरेखा आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. या मालिकेतील एक बालकलाकार आता चित्रपटात नायकाच्या भूमिकेत झळकणार आहे. हा बालकलाकार कोण आहे याविषयी आज तुम्हाला सांगणार आहोत. तुझ्यात जीव रंगला या मालिकेत राणाचा भाऊ म्हणजे सूरजच्या बालपणाची भूमिका सिद्धेश खुपरकरने साकारली होती. सिद्धेश आता एका चित्रपटात झळकणार आहे आणि ह्या चित्रपटात तो नायकाच्या भूमिकेत दिसणार आहे. या चित्रपटाचं नाव सहल असून हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात त्याच्यासोबतच कल्याणी अडसूळ देखील मुख्य भूमिकेत दिसणार आहे. एवढंच नव्हे तर देविका दफ्तरदार सिद्धेशच्या आईची भूमिका साकारणार आहे. चित्रपटाची कथा खूपच हटके आहे. एक 14 वर्षाचा मुलगा त्याच्या मैत्रिणींनी सांगितलं म्हणून सहलीला जाण्यासाठी तयारी करतो, पण आर्थिक परिस्थितीमुळे तो हतबल होतो. मग तो त्या सहलीला जातो की नाही, पुढे काय होतं, तो काम करून पैसे मिळवण्याचा विचार करतो आणि वय कमी असल्याने त्याला कोणी कामच देत नाही. शेवटी आजीनी वारीला जाण्यासाठी साठवलेले पैसे तो चोरतो आणि हे वाईट काम केलं आहे याची त्याला जाणीव देखील होते आणि हे चोरलेले पैसे तो पुन्हा देखील करतो. आता या सगळ्यानंतर हा चिमुरडा सहलीला जाणार का आणि सहलीला जाणार तर त्याला पैसे कोण देणार? ही कथा एक वेगळी कथा असल्याने प्रेक्षकांना या चित्रपटाविषयी खूपच उत्सुकता लागली आहे. या चित्रपटाची निर्मिती प्रशांत केसरकर यांनी केली असून या चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक आणि सहनिर्माते हे सिद्धेशचे वडीलच आहेत. सिद्धेशचे वडील मुकुंद खुपेरकर यांनी कोल्हापूरचे शॉर्ट फिल्म साकारत असताना सहल या चित्रपटाच्या माध्यमातून एक दिग्दर्शक म्हणून ते पदार्पण करणार आहे. तुझ्यात जीव रंगला ही मालिके तुम्हाला कशी वाटली होती आणि ह्या मालिकेतील कोणत्या व्यक्तिरेखेला तुम्ही सगळ्यात जास्त मिस करता हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.